नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus And Vedic Maths या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या या व्हिडीओमध्ये आज आपण थ्रीचा टेबल फिंगर्सवरती आणि टूलवरती अबॅकसचे फॉर्म्युले वापरून कसा करू शकतो तर ते बघणार आहोत. ठीक आहे, आता आपल्याला थ्रीचा टेबल करायचा आहे. म्हणजे काय करणार आहे आपण? टेबल म्हणजे काय की हा जो नंबर्स असतो तो आपण त्याच्यामध्ये रिपीटेडली ॲड ॲड करत जातो आणि मग त्या नंबरचा टेबल तयार होतो. आता इथे तुम्ही बघू शकता आपल्याला थ्रीचा टेबल करायचा आहे. मग थ्रीच्या टेबलमध्ये आपण प्रत्येक वेळेस हा थ्री ॲड ॲड करत गेलो आहे. म्हणजे जर थ्री टूचा करायचा आहे तर थ्रीला टू टाइम्स आपण त्याच्यामध्ये ॲड केलं आहे, बरोबर. सपोज आपल्याला थ्री सिक्सचा करायचा आहे तर काय करावं लागेल आपल्याला, थ्री आपण सिक्स टाईम त्याच्यामध्ये ॲड ॲड केलेला आहे आणि मग त्यानंतर आपलं आन्सर येतं. तर अशा पद्धतीने नंबर ॲड ॲड करत त्याचा टेबल तयार होतो. म्हणजे आपण ॲडिशन मेथडने टेबल बघणार आहोत. ठीक आहे, तर आता आपण स्टार्टिंग करूया. आता यासाठी आपल्याला अबॅकसचे फॉर्म्युले लागणार आहेत. ते कोणते की प्लस थ्रीसाठी आपण जे फॉर्म्युले आधीच्या व्हिडिओमध्ये बघितले होते की प्लस थ्रीचा एक स्मॉल फॉर्म्युला आहे आणि प्लस थ्रीसाठी बिग फॉर्म्युला आहे. मग प्लस थ्रीचा स्मॉल फॉर्म्युला जो आहे मायनस टू प्लस फाईव्ह आणि प्लस थ्रीचा बिग फॉर्म्युला आहे plus three is equal to minus seven plus ten. So थ्रीचा table तयार करण्यासाठी आपल्याला ह्या दोन फॉर्म्युल्यांची गरज पडणार आहे. ठीक आहे, त्यामुळे हे फॉर्म्युले व्यवस्थित करायचं आहे. जर तुम्हाला फॉर्म्युले आले तरच तुम्ही टेबल करू शकताय, नाहीतर तुम्हाला ते टेबल येणार नाही. म्हणून या अगोदरचे जे आपले फॉर्म्युल्यांचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही व्यवस्थित बघा, फॉर्म्युल्यांची प्रॅक्टिस करा. ठीक आहे, तर आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण फिंगर्सवरती बघूया. हे बघा, आता आपण हे झिरो ते सेट झिरो झाले आपले. त्यानंतर थ्री वन जा थ्री, थ्री आपल्याकडे डायरेक्ट आहे म्हणून थ्री डायरेक्ट. त्यानंतर आता करायचं आहे आपल्याला थ्री टू जा. मग काय करायचं आहे आपल्याला ह्या थ्रीमध्ये अजून थ्री ॲड करायचे आहेत. पण मग आता इथे आपण बघू शकतो की डायरेक्ट थ्री आपल्याकडे नाही आहेत, मग आपण फॉर्म्युला वापरणार. पण मग फॉर्म्युला पहिल्यांदा बघायचं डायरेक्ट आहे का, तर नाही आहे. त्यानंतर आपण स्मॉल फॉर्म्युला शिकलो होतो, मग बघायचं की आपल्याला स्मॉल फॉर्म्युला आपल्याला वापरता येतो काय, तर इथे आपल्याला स्मॉल फॉर्म्युला वापरता येतो. तो कुठला आहे, मायनस टू प्लस फाईव्ह. हे बघा, minus two plus five, answer आलं सिक्स. थ्री टू जा सिक्स. आता थ्री थ्री जा, आता ह्या सिक्समध्ये आपल्याला अजून थ्री ॲड करायचं आहे, तर ते डायरेक्ट होते म्हणून ते आपण डायरेक्ट केले. मग आन्सर आलं थ्री थ्री जा नाईन. आता पुन्हा थ्री फोर जा. मग आता ह्या नाईन जे आहेत ह्या नाईनमध्ये आपल्याला प्लस थ्री करायचे आहेत. मग डायरेक्ट नाही आहे, स्मॉल फॉर्म्युला वापरता येतो का ते बघायचं. स्मॉल फॉर्म्युला काय आहे, प्लस थ्रीचा minus two plus five. Minus two होतोय पण प्लस फाईव्ह आपण नाही करू शकत, कारण प्लस फाईव्ह ऑलरेडी प्लस आहे. मग अशा वेळेस आपण बिग फॉर्म्युला वापरायचा. मग प्लस थ्रीचा बिग फॉर्म्युला आहे मायनस सेवन प्लस टेन.
मग आपलं आन्सर आलं ट्वेल्व. थ्री फोर जा ट्वेल्व. आता थ्री फाय जा करायचं आहे. मग या ट्वेल्वमध्ये आपल्याला परत प्लस थ्री ॲड करायचे. मग ते कसे करणार? आता बघा, आता आपण फॉर्म्युला वापरायचा. प्लस थ्री करायचं आहे की नाही? मग बघायचं कुठला फॉर डायरेक्ट आहे का, ते नाही आहे. स्मॉल फॉर्म्युला वापरतो येते का? मायनस टू प्लस फाईव्ह, तर हो. मग इथे आपण स्मॉल फॉर्म्युला वापरला. मग थ्री फाय जा फिफ्टीन आन्सर आलं. आता पुन्हा थ्री सिक्स जा करायचं आहे, म्हणजे ह्या फिफ्टीनमध्ये प्लस थ्री करायचे आहे, तर ते डायरेक्ट आहेत म्हणून आपण केलं. मग थ्री सिक्स जा आन्सर आलं एटीन. आता थ्री सेवन जा, आता परत या एटीनमध्ये प्लस थ्री करायचे आहे. मग डायरेक्ट पण नाही आहे आणि स्मॉल फॉर्म्युला पण नाही वापरू शकत. मग आता इथे आपण बिग फॉर्म्युला वापरणार. प्लस थ्रीसाठी काय करणार? Minus seven plus ten, answer आलं ट्वेंटी वन. थ्री सेवन जा ट्वेंटी वन. आता थ्री एट जा, म्हणजे ह्या ट्वेंटी वनमध्ये प्लस थ्री करायचं, तर डायरेक्ट होतं म्हणून केलं. आन्सर आलं ट्वेंटी फोर. थ्री एट जा ट्वेंटी फोर. आता थ्री नाईन जा करायचं आहे, म्हणजे ह्या ट्वेंटी फोरमध्ये परत प्लस थ्री करायचं आहे. मग डायरेक्ट नाही आहे, मग small formula minus two plus five, answer आलेला आहे ट्वेंटी सेवन. थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन. आता थ्री टेन जा करायचं आहे, मग या ट्वेंटी सेवनमध्ये प्लस थ्री करायचं आहे. डायरेक्ट नाही आहे आणि स्मॉल फॉर्म्युला पण नाही वापरू शकत. मग big formula minus seven plus ten, answer आलं थर्टी. थ्री टेन जा थर्टी. बघितलं कशा पद्धतीने आपण टेबल केले. आता थोडं स्पीडमध्ये. आता तुम्ही प्लस थ्री प्लस थ्री करायचे आहेत आणि फॉर्म्युले तुम्ही बघायचे की आपल्याला कुठला फॉर्म्युला या क्षणी कुठला फॉर्म्युला आपण वापरू शकतो ते. हे बघा, थ्री वन जा थ्री, थ्री टू जासाठी फॉर्म्युला, थ्री टू जा सिक्स, थ्री थ्री जा नाईन, थ्री फोर जा, आता फॉर्म्युला वापरायचा आहे ट्वेल्व, थ्री फोर जा ट्वेल्व, थ्री फाय जा पुन्हा फॉर्म्युला, थ्री फाय जा फिफ्टीन, थ्री सिक्स जा डायरेक्ट एटीन, थ्री सिक्स जा एटीन, थ्री सेवन जा फॉर्म्युला, थ्री सेवन जा ट्वेंटी वन, थ्री एट जा direct twenty four, three nine जा फॉर्म्युला, थ्री नाईन जा ट्वेंटी सेवन आणि थ्री टेन जासाठी सुद्धा फॉर्म्युला, थ्री टेन जा थर्टी. समजलं फिंगर्सवरती? आता आपण टूलवरती बघूया. हे बघा, हे आहे आपलं टूल. तर आता आपण बघूया की टूलवरती सुद्धा आपण कसं करू शकतो. तर थ्री वन जा थ्री डायरेक्ट, थ्री टू जा सिक्स, मग formula minus two plus five, three two जा सिक्स. आता थ्री थ्री जा थ्री थ्री जा आलं इकडे नाईन. आता थ्री फोर जा, मग फॉर्म्युला, आता बिग फॉर्म्युला वापरावा लागेल. मग आपण करणार मायनस सेवन प्लस टेन, आलं थ्री फोर जा ट्वेल्व. आता थ्री फाय जा फिफ्टीन, ठीक आहे, थ्री सिक्स जा एटीन, थ्री सेवन जा ट्वेंटी वन, थ्री एट जा ट्वेंटी फोर, थ्री नाईन जा इथं इथे हे बघा काय करायचं आपल्याला, आता इथे आहे ना minus two plus five twenty seven आणि आता थ्री टेन जा थर्टी. समजलं कशा पद्धतीने आपण केलं ते? त्यासाठी आपल्याला हे प्लस थ्रीचा टेबल तयार करण्यासाठी हे दोन फॉर्म्युले येणे खूप गरजेचे आहेत. अबॅकसचा कुठलाही टेबल करायचा असेल आपल्याला कोणत्याही नंबरचा, तर ते आधीचे जे आपण फॉर्म्युले शिकलोय त्या फॉर्म्युल्यांची तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस करा. त्या नंबरचे जर तुम्हाला फॉर्म्युले येत असतील तर तुम्ही कुठलाही टेबल फिंगर्सवरती किंवा टूलवरती अगदी काही सेकंदामध्ये करू शकता. ठीक आहे, तर याची तुम्ही प्रॅक्टिस करा आणि फिंगर्सवरती तुम्हाला देखील टेबल बनवता येते का काही ते तुम्ही बघून ट्राय करा. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, ठीक आहे, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये दुसरा टेबल घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.